पण ही टीका म्हणजे मला वाटतं की सूर्याकडे बघून थुंकण्यासारखं आहे. उद्धव ठाकरे स्वतः बोलत असताना वक्फ बोर्डाचं बिल काय हेच मुळी त्यांना माहित नाही. तुमचा खासदार चमचा सभागृहात वक्फच्या बिलाच्या बाजूनी बोलतो, ती जिनाचा जिनाला लाजवणारी नाही तर जिनाला मान खाली घालणारी आहे. आलमगीर सेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी माननीय अमित शहांवर टीका करायचा प्रयत्न केला, पण ही टीका म्हणजे मला वाटतं की सूर्याकडे बघून थुंकण्यासारखं आहे. उद्धव ठाकरे स्वतः बोलत असताना वक्फ बोर्डाचं बिल काय हेच मुळी त्यांना माहित नाही. आणि तुम्ही काय बोलताय, काय करताय, काय विचार मांडताय ही महाराष्ट्राची जनता आता समजून गेलेली आहे. ज्यांनी हिंदुत्व सोडलं, लाचारी पत्करली, मुसलमानांच्याकडे लाचारी करण्यासाठी तुमचा खासदार चमचा सभागृहात वक्फच्या बिलाच्या बाजूनी बोलतो, मला वाटतं की ह्याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट ही महाराष्ट्राला नाही. ज्या बाळासाहेबांनी, कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी यांचा विरोध केला, त्यांची बाजू घेऊन राहुल गांधीची लाचारी करणारे उद्धवजी, तुम्हाला बोलताना लाज कशी वाटत नाही हा प्रश्न देखील महाराष्ट्राला पडला असेल. त्यामुळे उद्धवजी, तुम्ही हिंदुत्व तर आम्हाला शिकवूच नका आणि अमित शहाना तर बिलकुल शिकवू नका. त्यांनी केलेलं तीनशे सत्तर कलमवर बोलताना तुम्ही जी वाक्य वापरली, मुळे तीनशे सत्तर कलम हाच हिंदुत्वाचा आत्मा आहे हे पूर्ण भारताला, महाराष्ट्राला, देशाला, जगाला माहीत आहे. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये अमित शहानी हिंदुत्वाची बाजू या देशामध्ये बाजू मांडून धरली, ती जिनाचा जिनाला लाजवणारी नाही तर जिनाला मान खाली घालणारी आहे आणि बाळासाहेबांचा अभिमान वाढवणारी. आलमगीर सेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी माननीय अमित शहांवर टीका करायचा प्रयत्न केला, पण ही टीका म्हणजे मला वाटतं की सूर्याकडे बघून थुंकण्यासारखं आहे. उद्धव ठाकरे स्वतः बोलत असताना वक्फ बोर्डाचं बिल काय हेच मुळी त्यांना माहित नाही. आणि तुम्ही काय बोलताय, काय करताय, काय विचार मांडताय ही महाराष्ट्राची जनता आता समजून गेलेली आहे. ज्यांनी हिंदुत्व सोडलं, लाचारी पत्करली, मुसलमानांच्याकडे लाचारी करण्यासाठी तुमचा खासदार चमचा सभागृहात वक्फच्या बिलाच्या बाजूनी बोलतो, मला वाटतं की ह्याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट ही महाराष्ट्राला नाही. ज्या बाळासाहेबांनी, कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी यांचा विरोध केला, त्यांची बाजू घेऊन राहुल गांधीची लाचारी करणारे उद्धवजी, तुम्हाला बोलताना लाज कशी वाटत नाही हा प्रश्न देखील महाराष्ट्राला पडला असेल. त्यामुळे उद्धवजी, तुम्ही हिंदुत्व तर आम्हाला शिकवूच नका आणि अमित शहाना तर बिलकुल शिकवू नका. त्यांनी केलेलं तीनशे सत्तर कलमवर बोलताना तुम्ही जी वाक्य वापरली, मुळे तीनशे सत्तर कलम हाच हिंदुत्वाचा आत्मा आहे हे पूर्ण भारताला, महाराष्ट्राला, देशाला, जगाला माहीत आहे. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये अमित शहानी हिंदुत्वाची बाजू या देशामध्ये बाजू मांडून धरली, ती जिनाचा जिनाला लाजवणारी नाही तर जिनाला मान खाली घालणारी आहे आणि बाळासाहेबांचा अभिमान वाढवणारी.